हॅलो एव्हरीवन, तुमच्यासाठी आज खास व्हिडिओ घेऊन आले आहे. बघा, अंगणवाडी मुख्यसेविका बुद्धिमत्ता या विषयाचे महत्त्वाचे टॉपिक कोणते, ठीक आहे, जाणून घ्या संपूर्ण माहिती. ठीक आहे, आता जे काही तुम्हाला बुद्धिमत्ता या विषयाचे कोणते कोणते इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत आणि तेच टॉपिक्स तुम्हाला एक्झामला येणार, तेच तुम्हाला करून जायचं आहे. ठीक आहे, सो ते टॉपिक कोणते आहेत ते आपण पाहूयात. सगळ्यात अगोदर जो ब्लड रिलेशन आहे म्हणजे नातेसंबंध. ठीक आहे, ह्याच्यात तुम्हाला दोन ते तीन क्वेश्चन सहज विचारले जातात. ठीक आहे, नातेसंबंध, नातेसंबंध एकच क्वेश्चन नाही विचारत, एक कसं नॉर्मल क्वेश्चन असतो. ठीक आहे, त्यानंतर कोडिंग नातेसंबंध तो सुद्धा तुम्हाला विचारण्यात येतो, तसे नातेसंबंध क्वेश्चन असतो. नंतर बैठक व्यवस्था म्हणजे सिटिंग अरेंजमेंट, त्यानंतर काल निर्णय, ठीक आहे, म्हणजे दिनदर्शिका जे आहे, ठीक आहे, दिनदर्शिका, दिनदर्शिका, त्याच्यानंतर घड्याळ, इनपुट आउटपुट म्हणजे आदान प्रदान झालं आपलं. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून दिशा ज्ञान तो टॉपिक आहे आपला, कोडिंग डिकोडिंग सांकेतिक भाषा, ठीक आहे, हे टॉपिक जे आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर वयवारी जो आहे आपला अजून टॉपिक, ठीक आहे, वयवारी, वयवारी वयवारी सुद्धा इम्पॉर्टंट टॉपिक आहे, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला क्वेश्चन विचारलं जातात. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला कूट प्रश्न सुद्धा विचारलं जातात. ठीक आहे, कूट प्रश्न, ठीक आहे, बघा नातेसंबंध, बैठक व्यवस्था, दिनदर्शिका, घड्याळ, आदान प्रदान, दिशाज्ञान, सांकेतिक भाषा, वयवारी, कूट प्रश्न. ठीक आहे, त्याच्यानंतर क्रमवार मांडणी असते, खरं खोटं बोलणारं असतं. ठीक आहे, आकृत्यांची संख्या, आकृत्यांची संख्या, त्याच्यानंतर फासे असतात. ठीक आहे, आकृत्यांची संख्या, त्याच्यानंतर असतात फासे म्हणजे डाईस आपण म्हणतो. ठीक आहे, फासे, आकृती पूर्ण करा, आरशाची प्रतिमा असते. ठीक आहे, आरशाची प्रतिमा असते, आरशाची प्रतिमा, पाण्यातील प्रतिमा. ठीक आहे, हेच तुम्हाला इम्पॉर्टंट टॉपिक आहेत आणि ह्याच्यावर जास्त प्रश्न तुम्हाला विचारले जातात. बघा, आता नातेसंबंध जो आहे, ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला विचारलं जातं. ठीक आहे, एक मुलगा असेल त्याच्या वडिलांच्या आईच्या मुलीची बहीण, त्याची आत्या कोण, ठीक आहे, किंवा समजा आपण असेल आपल्या वडिलांच्या बहिणीची मुलगी, तिचा मामा, असे काही नातेसंबंध असतात, त्याचं नातं काय, किंवा कोडिंग वाले पण असतात, म्हणजे ए अधिक बी ह्याचा अर्थ ए हा बी चा पती आहे, ए मायनस बी म्हणजे ए हा बी चा भाऊ आहे, ए गुणिला बी म्हणजे ए बी चा काही मुलगा असेल. ठीक आहे, असे तुम्हाला प्रश्न विचारतात कोडिंग वाले. त्याच्यानंतर अजून तुम्हाला नातेसंबंधामध्ये विचारतात की एक व्यक्ती, ठीक आहे, एक मुलगा फुटबॉल खेळत आहे, ठीक आहे, आणि फुटबॉल खेळणाऱ्या व्यक्तीला बोट दाखवून तो म्हणाला की तो त्याच्या आजीच्या आईच्या मुलाच्या भावाचा एकुलता एक मुलगा, तर तो त्याचा व्यक्तीचा कोण, ठीक आहे. असे प्रश्न तुम्हाला नातेसंबंधामध्ये उलट सुलट क्वेश्चन विचारले जातात. त्याच्यानंतर बैठक व्यवस्था, ठीक आहे, म्हणजे सिटिंग अरेंजमेंट, त्याच्यामध्ये मेन एवढंच आहे की डावी बाजू आणि उजवी बाजू, ठीक आहे. जेव्हा ते वर्तुळ आकार पण सांगतात बसलेले असतात तेव्हा आपल्याला वर्तुळ आकार वर्तुळ काढायचं आहे. जेव्हा ते म्हणतात आयताकृती बसले तेव्हा आयत काढायचं आहे, ठीक आहे. जेव्हा ते म्हणतात की दक्षिणेकडे तोंड करून एका सरळ रांगेत बसले आहेत तेव्हा सरळ रांगेत द्यायचं असतं, ठीक आहे. त्याच्यानंतर असं दिनदर्शिका, दिनदर्शिकेमध्ये पण तुम्हाला क्वेश्चन्स विचारले जातात. दिनदर्शिकेवर समजा तारखेवरून वार काढणे, ठीक आहे, म्हणजे तीस डिसेंबर दोन हजार एक चा वार कोणता, दोन हजार दोन चा वार कोणता, ठीक आहे. त्याच्यात तुम्हाला शॉर्ट ट्रिक सुद्धा मी दिलेले आहे, ते शॉर्ट ट्रिक तुम्ही बघू शकता, ठीक आहे. युट्यूबला सेशन असेल तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता शॉर्ट ट्रिक सगळ्या. आणि तुम्हाला ऑड डेज झाले महिन्याचे, सेंचुरी कोड झाले, डे कोड झाले, ठीक आहे, ऑड डेज कसे काढायचे, या सगळ्यावर तुम्हाला स्पेशल सेशन आहे तो तुम्ही पाहू शकता, ठीक आहे. दिनदर्शिकेवर तुम्हाला सगळं इझी होऊन जाईल. त्याच्यानंतर घड्याळ, म्हणजे एका व्यक्तीचे घड्याळ समजा मागे जात असेल, समजा त्याने आज सकाळी घड्याळ लावले सकाळी सहा वाजता, उद्या सकाळी सहा वाजता घड्याळामध्ये किती वाजणार आहे ते सुद्धा तुम्हाला शॉर्ट ट्रिक दिलेले आहे. प्लस आदान प्रदान जे इनपुट आउटपुट ह्याच्या सुद्धा तुम्हाला क्वेश्चन विचारला जातो. दिशा ज्ञान, दिशा ज्ञान मध्ये एकदम इम्पॉर्टंट काय असतं तर डावी बाजू उजवी बाजू, चार मुख्य दिशा असतात, चार आपले उपदिशा असतात, ठीक आहे. त्याची डावी बाजू कोणती, उजवी बाजू कोणती, हे जर तुम्हाला पूर्ण समजलं तर तुम्हाला दिशा ज्ञान कोणताही क्वेश्चन तुम्ही आरामात सॉल्व्ह करू शकता. त्याच्यानंतर सामाजिक सांकेतिक भाषा म्हणजेच काय कोडिंग डिकोडिंग, ठीक आहे, कोडिंग असतं. त्याच्यानंतर वयवारी म्हणजे आईचे वय मुलाच्या वयाच्या निमपट असेल तर त्यांचे सध्याचे वय देतात, ठीक आहे. जर सहा वर्षानंतरचं वय काढायचं असतं, ठीक आहे, असे तुम्हाला वय काढायचे असतात. त्याच्यामध्ये कूट प्रश्न सुद्धा असतात. आकृत्यांची संख्या म्हणजे त्याच्यामध्ये त्रिकोणांची संख्या मोजणे, आयतांची संख्या मोजणे, चौकोनांची, चौरसांची, षटकोन मोजणे, समभुज चौकोन मोजणे, सरळ सरळ रेषा मोजणे, वर्तुळ मोजणे, ठीक आहे. अशा आकृत्या येतात, त्या आकृत्यांची संख्या सुद्धा आपल्याला काउंट करायच्या असतात. त्याच्यानंतर आकृती पूर्ण करणे, आपले एक अर्धवट आकृती देतात आणि ऑप्शन असतात, त्या ऑप्शन मधून आपल्याला काय करायचं असतं तर आकृती पूर्ण कोणती लागणार, ठीक आहे, पूर्ण कोणती होईल ते सांगायचं असतं. त्याच्यानंतर फासे म्हणजे डाईस, त्याच्यावर सुद्धा शॉर्ट ट्रिक तुम्हाला दिलेली आहे मी. आणि आरशाची प्रतिमा, पाण्यातील प्रतिमा, ठीक आहे. ह्या जे तुम्हाला टॉपिक आहे ते एकदम इम्पॉर्टंट टॉपिक आहे आणि ह्याच्यावर तुम्हाला क्वेश्चन्स हे विचारलेच जातात, एकशे एक टक्का तुम्हाला ह्याच्यावर क्वेश्चन विचारले जातात. मग आता हे जे टॉपिक आहे ते कसे करायचे, ठीक आहे. आता तुमच्याकडे वेळ सुद्धा कमी आहे, ठीक आहे, आणि तुम्ही थेरी सुद्धा केली असेल, तुम्हाला सांगितलंय मी तुम्हाला कॉन्सेप्ट क्लिअर करायचे. फॉर एक्झाम्पल तुम्ही बैठक व्यवस्था टॉपिक घेतला असेल तर बैठक व्यवस्थेची कॉन्सेप्ट तुम्हाला एक तास बसून सॉल्व्ह करायची आहे आणि त्याच दिवशी तुम्ही एक तास जेव्हा कॉन्सेप्ट क्लिअर करणार लगेच तुम्हाला त्याच्यावरती पंधरा ते वीस क्वेश्चन तरी पीवायक्यू क्वेश्चन तरी असू द्या, नाहीतर त्या टॉपिकवरचे क्वेश्चन तरी असू द्या, ठीक आहे. तुम्हाला ते काय करायचे, सॉल्व्ह करायचे आहे, ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला एकदम लक्षात राहणार आहे, ठीक आहे. आणि हे सगळे तुम्हाला इम्पॉर्टंट टॉपिक आहेत, हे टॉपिक तुम्हाला करायचे आहेत आणि हेच तुम्हाला एकशे एक टक्का एक्झामला तुम्हाला ह्याच्यावरच क्वेश्चन जास्त विचारले जाणार आहेत. आणि त्याच्यानंतर तुमचं राहिलं कुठलं तर बघा नंबर सिरीज म्हणजे काय अंकमालिका, ह्याच्यावर येतोच, ठीक आहे. आणि बरेच जण ह्याला इग्नोर मारतात, ठीक आहे. अंकमालिका झालं, वर्णमालिका झालं, समान संबंध म्हणजे काय, सहसंबंध, विसंगत घटक, ठीक आहे, विसंगत घटक, ठीक आहे. हे सगळे जे आहेत हे टॉपिक सुद्धा इम्पॉर्टंट आहे, कारण ह्याच्यावर सुद्धा तुम्हाला क्वेश्चन्स विचारले जातात. ह्याच्या पलीकडे तुम्हाला एक्झाम मध्ये जास्त काहीच विचारलं जाणार नाही. एवढेच टॉपिक करायचे, एकदम तेवढेच टॉपिक करायचे पण एकदम क्लिअर करायचे, ठीक आहे. हे टॉपिक केले तर तुम्हाला नक्कीच पेपर छान जाणार, ठीक आहे. आणि हेच क्वेश्चन तुम्हाला जास्तीत जास्त ह्याच्या विचारले जातात. त्यानंतर बघा आपल्या अंगणवाडी सुपरवायझर जी बॅच आहे दोन हजार पंचवीस, ठीक आहे. ह्याच्यामध्ये बॅचचे फीचर्स आहे जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण, सर्व विषयांचं record lecture, test series, e book notes मोफत, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास, लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकता. हे तुम्हाला लाईव्ह रेकॉर्ड दोन्ही असणार आहे. आयसीडीएस व संगणक विषयासहित बॅच आहे, ठीक आहे आपली. आणि स्पेशल ऑफर आहे, तुम्हाला कोणाला ऍडमिशन जर घ्यायचं असेल आपल्या बॅचमध्ये तर लवकरात लवकर ऍडमिशन घ्यायचं आहे. आपल्या ऑफिसचा नंबर दिलेला आहे पहा, eight zero one zero four five double seven six zero, ठीक आहे. या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे तुम्हाला आणि आपली बॅच जॉईन करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर N M G N M batch सुद्धा आहे आपल्याकडे, म्हणजे मनपा, D M E R, R R B, A I I M S, ठीक आहे, परीक्षा करिता तांत्रिक विषयासहित बॅच आहे ही पण. या बॅचचे फीचर सुद्धा सेम आहेत, म्हणजे जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण, सर्व विषयांचं record lecture, test series, e book notes मोफत, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास आणि लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकता. हे सुद्धा तुम्हाला लाईव्ह आणि रेकॉर्ड दोन्ही असणार आहे, ठीक आहे. ऍडमिशन ज्यांना घ्यायचं असेल त्यांनी नक्कीच लवकरात लवकर ऍडमिशन करून घ्यायचं आहे, रिझल्ट हा तुम्हाला नक्कीच मिळणार, ठीक आहे. चला, आणि जे टॉपिक आहेत बुद्धिमत्ताचे तेवढेच टॉपिक तुम्हाला फक्त करायचे आहेत, फक्त तेवढे टॉपिक जे आहेत परफेक्ट तुम्हाला करायचे आहे, ठीक आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्हाला सगळ्यांना शेअर करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. Thank you so much.